महाराष्ट्रात पुरोगामी विचारधारेच्या जपणुकीसाठी आणि संवर्धनासाठी राष्ट्रीय बहुजन दल महाराष्ट्र या पक्षाची तसंच सामाजिक संघटनेची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश वाडेकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. 31 जानेवारीपूर्वी महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडी घोषित केल्या जाणार असून बहुजन समाजातील जनतेनं या पक्षामध्ये सामील व्हावं असं आवाहन त्यांनी केलं आहे. पन्हाळा तालुक्यातील पोहाळवाडी इथले सुरेश वाडेकर हे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून गेल्या 3 वर्षांपासून कार्यरत होते. या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष भारत वाघमारे यांनी कोणतंही सामाजिक हिताचं कामकाज केलेलं नाही, असा आरोप सुरेश वाडेकर यांनी आज पत्रकार परिषदेत केला. या पक्षाच्या महाराष्ट्रातील कोणत्याही पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भारत वाघमारे यांनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत युती करण्याचा निर्णय घेतला. वाघमारे यांच्या या मनमानी कारभारामुळे आपण स्वतः तसंच महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांनी या पक्षातून बाजूला होण्याचा निर्णय घेतलाय, असं सुरेश वाडेकर यांनी सांगितलंय. या अनुषंगानं पुरोगामी विचारधारेच्या जपणुकीसाठी आणि संवर्धनासाठी महाराष्ट्रात राष्ट्रीय बहुजन दल महाराष्ट्र या पक्षाची तसंच सामाजिक संघटनेची स्थापना आज करत असल्याचं या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश वाडेकर यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे या पक्षाच्या नोंदणीचा प्रस्ताव दाखल करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. 31 जानेवारीपूर्वी महाराष्ट्रातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडी घोषित केल्या जाणार आहेत. बहुजन समाजातील जनतेनं या पुरोगामी विचाराच्या पक्षामध्ये सामील व्हावं असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य कृष्णात कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष चंद्रकांत कांबळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष मधुकर कांबळे, सल्लागार मारुती साखरीकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.